छत्रपती शाहू महाराजांच्या काळात बंगाल, ओडिसा, छत्तीसगड या प्रांतात मराठा साम्राज्याचा विस्तार करणारे शूर सेनापती पहिले रघुजी भोसले यांची तलवार राज्य सरकार खरेदी करणार असल्याचं बोलल्या जात आहे. यासाठी एकोणसत्तर लाख चौऱ्याण्णव हजार रुपये लागणार असून सध्या ही तलवार प्रवीण चल्ला या ऐतिहासिक संग्राहकाकडे आहे. लंडनमध्ये मागील महिन्यात झालेल्या लिलावात ही ऐतिहासिक तलवार त्याने खरेदी केली होती. सोळाशे पंच्याण्णव ते सतराशे पंचावन्न या काळात मराठा साम्राज्यात पहिले रघुजी भोसले हे शूर सेनापती होऊन गेले. त्यांचे शौर्य आणि कुशल युद्धनीतीसाठी छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना सेनासाहेब सुभा ही पदवी प्रदान केली होती. त्यांनी अनेक लढाया केल्या आणि मराठा साम्राज्याचा विस्तार केला. ज्या तलवारीच्या जोरावर हा पराक्रम त्यांनी केला ती तलवार अठराशे सतरामध्ये सीताबुल्दीच्या लढाईत ईस्ट इंडिया कंपनीच्या अधिकाऱ्यांनी लुटली आणि लंडनला घेऊन गेले. राज्य सरकार या ऐतिहासिक तलवारीला परत आणण्यासाठी प्रयत्न करत असून चल्ला ही तलवार राज्य शासनाला देण्यास तयार आहे. त्यासाठी सांस्कृतिक कार्य विभागाला एकोणसत्तर लाख चौऱ्याण्णव हजार चारशे सदोतीस रुपये मोजावे लागणार असून तसा शासन आदेश काढण्यात आलाय.